नमस्कार मंडळी, मी आहे गौरी. तर आज मला केलेल्या कामाची मला पोचपावती मिळाली असं म्हणण्यात काय व्यर्थ आहे का, ते पुढे सांगते. तर आज मुलांची फरमाईश होती की मम्मा आप्पे आणि चटणी दे टिफिनला. तर म्हटलं ठीक आहे. आणि नेहमी त्यांच्या फरमाईशनुसार टिफिन बनला जातो, तरी पण टिफिन अर्धवट रिटर्न घरी येतात आणि त्याचं रिझन ते त्यांनाच माहिती असेल, कारण शॉर्ट ब्रेक आणि लाँग ब्रेक असे दोन टिफिन दिले जातात. तर आज मी त्यांना बनवले होते आप्पे आणि सगळे माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या ते टाकल्या. प्लस आप्पेचं भांडं होतं ना, ते गरम होत असताना त्याच्यामध्ये सेंटरला मी गाजर टाकू गेलं, कारण की ते खात नाहीत. त्यामुळं अशा प्रकारे मी आप्पे बनवले होते त्या की जेणेकरून गाजर त्यांच्या पोटात जावं वगैरे. आणि टिफिन त्यांचा फ हे केला, पॅक केला. आणि त्यानंतर काय माहिती पिल्लूच्या मनात काय आलं काय माहिती, त्यांनी अचानकच आज दे ग म्हणजे देवाऱ्यासमोर जाऊन नमस्कार केला. आणि तो इव्हिनिंगला रोज करतो, पण आज सकाळी सकाळी कर केलं त्याने. आणि त्याच्यानंतर मी ते मुलं गेल्यानंतर स्कूलमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी देवपूजा वगैरे केली आणि मस्तपैकी देवपूजा केल्यानंतर प्रसन्न असं वाटलं. खूप छान अशी देवपूजा झाली. आणि आज आहे होती चतुर्थी, तर त्यामुळे सकाळ सकाळीच लवकर देवपूजा वगैरे करून खूप छान आणि मन प्रसन्न झालं. आता तुम्हाला सांगते की माझ्या केलेल्या कामाची पावती म्हणजेच पिल्लू दुपारी घरी आला स्कूलमधनं. नेहमीप्रमाणे मी त्याला ओरडत होते की तू टिफिन खाल्ला की नाही, तर तो आज माझी मजाक घेत होता की मम्मा नाही यार, खरंच नाही खाल्ला, मला आवडलाच नाही ऑल. तर मी टिफिन चेक करत असते आले की बघितलं तर त्याचा टिफिन पूर्ण फिनिश होता. तर मम्मा यार टिफिन खूप छान होता, मी तुझी मजाक घेत होतो आणि सगळ्यांनी खाल्ला, आम्ही सगळ्यांना आवडला अँड ऑल. तर खरंच मला पण भारी वाटलं. त्यामुळे थोडंसं लाड प्यार चालू होते. ह्यालाच मग माझ्या कामाची पावती समजते. आणि त्याला लाडाला घेतलं की हे म्हणते मलाच हे लाडाला फक्त त्याला नको घेऊन, असं जसं त्याचं नेहमीच असं मागे पण तुम्हाला मी सांगितले. तर आज होतं जेवणामध्ये पनीर, पनीरची भाजी, ती पण दक्षच फरमाईश होती, त्याला फार पनीरची भाजी आवडते. आणि त्यानंतर थकल्यासारखं वाटलं, दक्षला म्हटलं बेड क्लिनिंग कर बेटा, करशील का? तर म्हटलं हो मम्मा करतो. आणि खरंच माझ्या पिल्लूने ब्ले बेड क्लिनिंग केला, त्यासाठी मी त्याला एक किस्सी दिली. त्याला दिली म्हणजे मला का नको म्हणून आम्ही लगेच धावत आलो आणि आम्हालाही किस्सी पाहिजे. तर असा काहीसा दिवस होता. Bye guys.